तासगावमध्ये पोलिसांनी वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, त्यामध्ये 10 शाळांनी सहभाग घेतला होता. तर उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांनी नागरिकांना प्रशासनाचा एक भाग व्हावा असं आवाहन केलं आहे. समाजाची साथ नसेल तर प्रशासन काही करू शकत नाही. जनतेनं प्रशासनाच्या सिस्टीमचा भाग बनावं असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांनी केले. तासगाव येथील पोलीस दलाकडून वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी 10 शाळांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी पोलीस निरीक्षक मिलिंद पाटील, प्राध्यापक मोरे उपस्थित होते. यावेळी बोलताना पिंगळे म्हणाले, समाजाच्या मदतीशिवाय प्रशासन परिवर्तन घडवू शकत नाही. जेव्हा समाज प्रशासनाच्या सिस्टीमचा भाग बनून काम करायला लागते त्यावेळी तो देशाचा सजग व सुजाण नागरिक बनतो. वक्तृत्व स्पर्धेत तालुक्यातील 10 शाळांनी सहभाग घेतला. यात महिला छेडछाड, नक्षलवाद, वाहतूक समस्या असे विषय होते. विद्यानिकेतन तासगाव व न्यू इंग्लिश स्कूल कवठे एकंद या शाळांना विजेते घोषित करण्यात आले, तर बेस्ट स्पीकर म्हणून दोघींची निवड करण्यात आली. यावेळी आरिफ मुजावर, अनेक मुले, पालक, शिक्षक व पोलीस उपस्थित होते.